नमस्कार, मी एकता, माझ्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी पुन्हा एकदा बाबांच्या शाळेसोबत इकडे वनभोजनला आलेली आहे आणि खरंच मजा करतायत सगळे मुलं. आत्ताच आलोय आम्ही, पण सगळे आवराआवर चालली आहे, सगळी साफसफाई चालली आहे, इकडे साफसफाई चालली आहे आणि बाकीचे जण खेळतायत. तर बघूया आजचा व्लॉग कसा होतो. सगळे आज खूप मजा करणार आहे. असं बाबांच्या शाळेत काही प्रोग्राम असला ना की मला येऊसं वाटतं, कारण मला मजा येते असं सहलीला जायला, वनभोजन करायला खरंच खूप मजा येते. तर आता आम्ही इकडे लगोरी खेळणार आहोत, त्याचीच तिथे तयारी चालली आहे. तुम्ही तुमचा जा खेळा, खाली येणार मी, मी पण खेळणार, मी फक्त बॅटिंग करते, मी बॉलिंग नाही करत. तर आता आम्ही लगोरी खेळणार आहे.
माझं नाव स्ट्रॉबेरी मिल्कशेक.
माझं नाव चॉकलेट मिल्क.
माझं नाव स्ट्रॉबेरी मिल्कशेक.
तर आम्ही आता नावं ठेवलेत.
आला घोडा. चॉकलेट मिल्कशेक पाहिजे का स्ट्रॉबेरी? Strawberry milkshake. आला आला घोडा. घोडा. आंबा की स्ट्रॉबेरी? आंबा.
आमची टीम झाली तयार. ए या लवकर या.
आला आला घोडा. घोडा. थार पाहिजे की आयफोन फिफ्टीन? थार. आम्हाला थार पाहिजे.
आमचं आम्ही हे करणार, डिफेन्स करणार आम्ही. चला.
डोक्यावरती एवढं कडक ऊन असताना देखील लगोरी लावली गेली आणि खेळायला सुरुवात झाली. प्रत्येकाने आपल्या सोयीप्रमाणे खेळाची जागा ठरवली होती, त्याप्रमाणे सर्वजण आपापले गेम खेळत होते. आणि इकडे मोठ्या मुली म्हणजे सहावी सातवीच्या मुलींना बाबांनी चांगलंच कामासाठी लावलं होतं. भेळ बनवणार होते, त्याचीच तयारी इथे चालू आहे. त्यांना कांदा कापण्यासाठी बाबांनी बसवलं होतं.
हाय. आता इथे अरे इथे भेळीची तयारी चालली आहे, मुलं तिकडे मागे खेळतात, त्यांचा गोंधळ चाललाय. आता इथे भेळ करणार आणि आम्ही भेळ खाणार. कोणाकोणाला भेळ पाहिजे? हे सगळे भेळ खाण्यासाठी एक्सायटेड आहेत. इथे जेवणाची पूर्ण तयारी चालू आहे. छान अशी चूल मांडून झाली आहे, तिथे लाकडं आणून झाली आहेत आणि इकडे व्हेज नॉनव्हेजचा बेत चाललाय. आज जेवायला काय आहे?
चिकन.
वडे, अजून काय पाहिजे? चिकन वडे. आज मस्तपैकी चिकन वड्यांचा बेत आहे. तर इकडे आता तयारी चालली आहे सगळी. ए, तुम्ही कोणता गेम खेळताय?
शपथ थांब ना.
हे लोक चोर चिट्ट्या खेळतायत. चला चला चला, लगोरी खेळूया.
पुन्हा एकदा लगोरीचा एक डाव खेळून झाल्यानंतर सगळ्यांना चांगलीच भूक लागली होती आणि इकडे भेळ देखील तयार झाली होती, त्यामुळे सर्वांनी भेळेवरती ताव मारला. त्याचबरोबर भेळ खाऊन झाल्यानंतर मुलांनी छान असे डान्स परफॉर्मन्स करून दाखवले. मुलांचे परफॉर्मन्स काही संपतच नव्हते. त्यांनी मला छान असं पथनाट्य देखील करून दाखवलं.
आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबडा सरकारवाडी या शाळेचे विद्यार्थी आहोत. आम्ही इथे पथनाट्य सादर करणार आहोत. नाट्याचा विषय आहे प्लास्टिक बंदी. आठवड्याच्या बाजाराला जाण्यासाठी काही स्त्रिया व काही पुरुष निघाले आहे. एक स्त्री दारात डोक्याला हात लावून बसले ती पाहतात व ते तिच्याजवळ जातात व त्यांच्या पुढील संवाद होतो. चला की बेगी बेगी बाजाराला. अहो पण गंगूबाई कुठं आहे? चला की त्यांना बोलवायला जाऊ. चला चला. अहो गंगूबाई चला की बाजाराला.
कोण हाय?
अहो मी सकू.
मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नको बाई, नको बाई, नको बाई.
का जायचे नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
ओ बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची, कशा कशाची?
अहो मंडळी, डाळ, तांदूळ, भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय काय लागतं आपल्या संसाराला?
मग घेऊन ये की, त्यात अवघड असं काय?
अहो आणू कशात आणि ठेवू कशात?
आता तर सर्व वस्तू प्लास्टिक पिशवी म्हणून देतात की.
अहो तिथंच तर मोठा घोटाळा आहे.
कसा काय, कसा काय, कसा काय? अहो कॅरीबॅग भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात भरावी आणि कॅरीबॅग फेकून द्यावी म्हणजे झालं.
अरे शानपण. या सगळ्या कॅरीबॅग गटारीत अडकतात, सगळ्या नाल्यात तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगता काय तुम्ही?
अहो माझी हरणी, माझी गाय.
कोण हरणी? आता काय झालं तिला?
अहो ती मला सोडून गेली.
कुठे, जंगलात की रानात?
नाही व ती मरून गेली.
कशामुळे मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का गाते रडगाणी? का नाही केलं तू औषध पाणी?
ते तर सांगते मी, लक्षात येतं की नाही तुमच्या? प्लॅ- प्लॅस्टिकच्या कॅरीबॅग तिने चाऱ्यासारख्या चघळल्या, तिच्या पोटात गेल्या, म्हणून तिचं मरण ओढवलं. तिचं बिचारं वासरू रड रड रडलं, दुधा वाचून त्या लेकरा चढलं. माझं मन खूप तडपडलं.
प्लॅस्टिकचा कचरा हेच कारण जनावरांचं ओढवते मरण.
प्लास्टिकचा कचरा हेच कारण जनावरांचं ओढवते मरण. अगं, सरकारने दिला आदेश, प्लास्टिक वापरू नका, हाच त्यातला कार्यात सजीव अनुभव या हाच त्यातला संदेश.
होय, पण मी प्लॅस्टिकची पिशवी हातात धरणार नाही. मला बाजाराला जायचं हाय, मला बाजाराला जायचं हाय.
चला चला चला, बाजाराला चला, कापडाची पिशवी घेऊन बाजाराला चला. कागद कपडाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा, व्याकुलतेने सांगते वसुंधरा. कागद कपडाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा. कागद कपडाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा.
मॅडम वडे तळतायत.
जिल्हा परिषद शाळेमध्ये हीच खरी मजा असते, जिथे विद्यार्थी, पालक, शिक्षक सगळे एकत्र मिळून काम करतात, ज्यामुळे विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा शिक्षकांवरती चांगला विश्वास जमतो, त्यांच्यामध्ये चांगलं बॉन्डिंग होतं.
हाय काव्या. आता आमचं सगळ्यांचं खेळून वगैरे झालंय आणि आम्ही बसलो आता जेवायला. तर आज जेवणाचा मेनू आहे, तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे चिकन आहे, वडे आहेत आणि काय आहे आणि व्हेजमध्ये छोले आहेत. तर असा आमचा आज असणार आहे. इथे काकी वाढतायत आम्हाला, त्या काकी वाढतायत. सगळी मुलं कशी बसले शांत. मग अशी नुसती चावचाव करत होते, आता जेवायचंय मग शांत बसले सगळे.
आवडलं जेवण? शाकाहारी काय? आवाज येत नाही त्यांना, खूपच आवडलेलं दिसतंय.
जेवण झाल्यानंतर थोडीशी विश्रांती घेतली आणि पुन्हा एकदा लगोरीचा डाव सुरू केला.
Bye bye.
मुलांची एनर्जी जरी कमी झाली नसली तरी माझी एनर्जी खूप डाऊन झाली होती. आज माझी वर्षभराची एक्सरसाइज झाली. तसंच मुलांचा निरोप घेण्याची वेळ देखील जवळ आली होती. सर्व मुलांना बाय बाय केलं आणि मी घरच्या दिशेने निघाले. याचबरोबर मी हा व्हिडिओ देखील इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. पण जाता जाता शेवटचा व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.